ताट आणू.
काय अजून फिरला पण नाही.
<laughs> तर आम्ही आता बघा चाललोय रियाकडे जाते. आज रियाकडे बोलवले आम्हाला. तर ते बघा कुणालचे बाबा आणि कुणाल तो बघा बाहेर उभा आहे. आणि मेन म्हणजे काय तर काळोख बघा किती येते. चला आता एवढाच उजेड, पूर्ण रस्त्यावर काळोख आहे. तर गुरुवार वैभव लक्ष्मी व्रताचं उद्यापन म्हणून आज रियाने की नाही आम्हाला बोलवलं होतं. म्हणजे सगळ्यांनाच आमंत्रण होतं आज, त्याच्यामुळे मग आम्ही गेलो सर्वजण. पोहोचल्यानंतर सगळ्यात आधी देवीचं दर्शन घेतलं, पाया वगैरे पडले आणि मग गप्पा गोष्टी आमच्या सुरू झाल्या. जातेवेळी मी आहे ना ओटी घेऊन गेली होती रियासाठी, म्हणजे रियाची ओटी मला भरायची होती. तिने मला असा प्रश्न केला की वहिनी तुम्ही माझी ओटी का भरताय? तर तिला मी सांगितलं, म्हणजे मा माझ्या मनातल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते मी आज. म्हणजे मला असं वाटलं की तिने मार्गशीर्ष महिन्याचे बघा उपवास केलेले आहेत, म्हणजे ती पण एक देवीचं रूपच आहे. तर देवीच्या पाया तर आपण पडतोच, पण जिने महिनाभर उपवास केले, देवीची सेवा केलेली आहे, तर तिची पण आपण ओटी भरावी. आणि त्याच्यामुळेच मी ओटी ना आज घेऊन गेली होती. तर ओटी वगैरे भरून झाली आणि तिनेसुद्धा मला हळद पिंजर लावून ते वाण देतात ना ते सगळं दिलं. आणि त्याच्यानंतर बराच वेळ ना आम्ही गप्पा गोष्टी करत बसलो होतो. म्हणजे इतर पण वाडीतली आमच्या माणसं होती आणि परत छोटी मुलं वगैरे, आरोही, मृण्मयी सगळे होतेच जण. तर सगळं झालं, थोड्या वेळाने लगेच जेवणाच्या पंक्ती बसल्या. तर काकू म्हणजे ग्रीन साडी बघा नेसलेल्या आहेत ना त्या काकू, रियाच्या सासूबाई आणि काका जे असतात ना आपल्या व्हिडिओमध्ये ते रियाचे सासरे. आणि मृण्मयी आहे ती रियाची मुलगी, विराट रियाचा मुलगा. म्हणजे बऱ्याच वेळेला मला प्रश्न विचारले जातात की मृण्मयी आरोही कोण, तर ते एकत्र फॅमिली आहे ती. तर सर्वजण बघा इथे जेवायला बसलेले आहेत. सगळ्यात आधी लहान मुलांची पंगत आणि पुरुष मंडळी जे होते ना ते बसलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग सर्व बायका वगैरे आम्ही जेवायला बसलो. तुम्हाला व्हिडिओमध्ये पंढरी काकी बघा दिसते, तर पंढरी काकी पण आल्या होत्या, इतक्या लांबून आल्या होत्या त्या. त्यांच्याशी पण बऱ्याच वेळ गप्पा गोष्टी करून झाल्यानंतर आम्ही पण जेवायला बसलो होतो. आणि जेवून झाल्यानंतर लगेच आम्ही घरी जायला निघालो, कारण दुसरीकडे पण आम्हाला जायचं होतं. कुठे
घरी घरी पटकन येतील बोलतो.
बाई यांची नावं ठरवा आणि सांगा मला उद्याला.
उद्या नाव चल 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 चल.
सांगा नाव.
चला बाबा,
आणि
लाईट पेटवा, लाईट पेटवा. इथे चांगला उजेड आहे.
इथे असा गेला वरून इथून गेलो तर क- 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 हे नाही वाटत.
हम्म,
चल इथून जाऊया.
कुठनं वरच्या रस्त्यात ना?
हॅलो ह्या, अरे ह्यांच्या इथून काकूच्या इथून.
नको नको, खड्ड्यात ना. हां चालेल. हां हां. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी रियाकडनं आलेली आहे घरी. घरातलं थोडंसं काम जरासं आवरायचं आहे. काम म्हणजे काय, फक्त भाग्याशिवर यांना जेवायला द्यायचं आहे आणि थोडीशी भांडी घासायची आहेत. आणि मग नंतरला कुणालचे बाबा घेऊन चाललेत पुन्हा बाहेर. बोला आता कुठे जायचं आहे?
बुरंबावड्यात
ते आमच्या बाजूला बुरंबावडे गाव आहे, आमच्या गावाच्या बाजूला.
तिथे सप्ताह आहे.
तिथे पूजा म्हणजे सप्ताह आहे, तर तिकडे जायचं ठरलं आहे. म्हणजे मुलावर सगळे मागं लागले ना, त्याच्यामुळे कुणालचे बाबा तयार झालेले आहेत, तिकडे जायचं आहे. त्याच्यामुळे घरात सगळं आता आवरून घ्यायचं, थोडंसंच बाकी आहे, मग आपण निघायचं असं. कुणाल तू येणार आहेस?
नाही, मी नाही येत.
नाही, कुणाल नाही येणार आहे, त्याला नाही यायचं आहे, त्याला झोप येते, त्याचं ऑफिस पण होतं ना आज, त्याच्यामुळे तो येत नाही आहे. त्याला उद्या सकाळी परत काम पण आहे जास्त असं. चला आता ह्या दोघांना जेवण काढलं आहे, ते देते आणि पुन्हा आपण जाऊया थोड्या वेळाने. आमध्ये मग सगळं. आणि माझे चंगू मंगू बघा जेवणाची वाट बघतात माझे बछडे. जेवायचं बेटा, जेवायचं आता. बाबा देतोय जेवायला. आ
देशी पाय
हा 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 बाबा आणतोय जेवायला, मी काढलं या दादा, बाबा मिक्स करतो ना. भूकू लागली कुणाला? दोघं झोपले होते तू आलास तेव्हा.
जागे होते, जागेच ना.
हं जागे होते तुम्ही. भूक लागली, भूक लागली माझ्या चंगू मंगूला. चला जेवायचे, चला चला जेवायचे. हा गुड बॉय, हा गुड बॉय, गुड बॉय. कुणाल त्या दोघांना सोडा, मी आली आहे बेटा, मी टाटा जाऊन आली आहे. दादा हाय घरात, गपगाई करायची आहे दोघांनी. कुणाल त्यांना सोडा दोघांना. कुणाल बाय बाय. ते बघा पोरं आलेत. दरवाजाला कडल्यावर आहे कुणाल. ए कोण कोण आलंय? कोण कोण पोरं आली ही बघा. कोण आलंय? भावेश आणि कोण आलंय? विराट.
विराट
बाकीचे कुठे आहेत?
येत आहेत, पोरी येतात मागून.
आणि पोरींच्या आईशी कुठे गेल्या?
आता थांब, डिक्की बंद करू नको, मी चप्पल घेऊन आलो.
फोन कर, फोन कर त्यांना ना, लवकर या. काळोख बघा किती आहे.
अजून काकीच्या घरी आहेत.
हा आता बोल.
नाही, आता म- पहिलं कसं ओटी भरली तेव्हा गाऊनवर होती आणि आता मला साडी नेसली.
अगं तुला मगाशी काम होतं ना, जेवण बिवण करायचं होतं ना.
हा तेच तर.
हा मला वाटलं काकू पण येते.
चला आता निघूया आपण.
ठीकच म्हणत होतोय चल म्हणून नाही म्हणाली.
काय जाणार आहे ना?
अच्छा हा
एकीकडे साहिल खय गेला.
येणार आहे वाटतं कोणाचं.
तर बुरंबावडे गाव आहे ना आमच्या वाडीपासून म्हणजे जवळच आहे. चालत गेलो ना तर मला वाटतं काहीतरी वीस ते पंचवीस मिनटं लागतात आणि गाडीने जायचं म्हटलं का एक मला वाटतं चार पाच मिनटामध्ये पोचतो आपण. आता मुलांचा खूप आग्रह म्हणून आम्ही ना निघालो होतो. <laughs> नाहीतर रियालासुद्धा घरामध्ये की नाही भरपूर असं काम होतं. आणि काय होतं की पूजा सप्ताह सगळं आता ना गावी चालू आहे. जवळ असेल म्हणजे आपल्याला लांब नसेल पडत तर आपण कसं जाऊ शकतो, पण खूप लांब असेल तर जाणं शक्य होत नाही. आणि आज खास करून मुलांचा आग्रह, त्याच्यामुळे सर्वजण की नाही जायला आम्ही तयार झालो. आणि एकत्र असू ना तर खूप मजा पण येते. म्हणजे अशी भरपूर अशी माणसं पाहिजेत. आपण कुठे पण जत्रेला गेलो, सप्त्याला गेलो की भा माणसं अशी भरपूर असतील ना तर अशी खूप म मजा येते मग. तर एक तीन ते चार मिनिटाचा प्रवास करत गाडीने आम्ही पोचलो बुरंबावडे गावामध्ये. गेल्या गेल्या पहिला देवाचं ना दर्शन घेतलं. संपूर्ण परिसर माणसाने की नाही गजबजलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर भजन चालू होतं. भजन माझ्या खूप असं आवडीचं. म्हणजे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत की मला भजन किती आवडतं. मी एकीकडे देवाच्या पाया पडते आणि दुसरीकडे माझं सगळं लक्ष त्या भजनाकडे होतं. म्हणजे खूप असं बरं वाटलं, खूप प्रसन्न वाटलं मला सगळं बघून. ते मंदिर, देवपूजा, भजन हे जे वातावरण असतं ना त्याने मन की नाही आपलं अजून प्रसन्न होऊन जातं. तर इथेच आपले सबस्क्रायबर आहेत, ह्या ज्या ताई आहेत ना, तुम्ही जर का जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती असेल, गेल्या वर्षी त्या आपल्याला भेटायला आल्या होत्या आणि त्याच त्या ताई आहेत, त्या मला भेटल्या मंदिरामध्ये. तर थोड्याशा भजनाच्या क्लिप आहेत ना त्या मी शूट करून ठेवलेल्या आहेत आणि त्या मी जशान तशा तुमच्याशी शेअर करते. मला जर का शक्य असतं तर पूर्ण भजन आहे ना मी शूटिंग करून तुमच्याशी शेअर केलं असतं, पण वेळ माझ्याकडे कमी होता, त्याच्यामुळे उशिरा पण गेले होते मी. सगळ्यात महत्त्वाचं काय तर उशिरा गेलो होतो आम्ही आणि वेळ कमी होता, त्याच्यामुळे घरी पण मग लगेच यावं लागलं होतं.
वा वा, खूप सुंदर. म्हणजे टाळ, मृदंग, ढोलकी याचा आवाज ऐकून आज मी दोन दिवसानंतर एडिटिंग करते, पण मला पण ते ऐकून इतकं बरं वाटतं ना. तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा मला जरूर. सगळ्यांनी आवडलं की नाही भजन तुम्हा सर्वांना? तर थोडासा भजनाचा आस्वाद घेतल्यानंतर म्हणजे माझे तर पायच निघत नव्हते, पण कुणालचे बाबा म्हणाले की चल आता बराच वेळ झाला आहे, त्याच्यामुळे मग आम्ही निघालो. आणि बाहेर पडलो. मग मंदिराच्या बाहेर की नाही भरपूर असे स्टॉल लागले होते. म्हणजे खाऊचे बघा स्टॉल असतात ना, खाजा, खेळणी, म्हणजे खाजा तर प्रसिद्धच आहे आपल्या इथे गावच्या ठिकाणी. म्हणजे जत्रा सप्ताह म्हटलं का खाजा असतोच, त्याच्याशिवाय आपला स्टॉल कुठला पूर्ण होतच नाही. गरम गरम खाजा इथे सुद्धा होता विकायला. आणि खेळणी, आईस्क्रीम, पाणीपुरी, शेवपुरी असे वेगवेगळे स्टॉल की ना सगळीकडे लागलेले होते. आणि मला असं वाटतं, म्हणजे माझा एक अंदाज मी सांगते की जितकी पण माणसांची वर्दळ दिसते ना ते सर्व मुंबईकर आहेत. आणि तशी मी चौकशी केली होती एका दोघा म्हणजे ओळखीचे मला भेटले होते, त्यांना मी विचारलं होतं, हा म्हटलं बहुतेक सगळी मुंबईची माणसं आलेली आहेत सप्त्याला. त्याच्यामुळे मला पण असं खूप आनंद झाला ऐकून की इतका हा परिसर बघा गजबजलेला होता आज सप्त्यासाठी. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. म्हणजे खूप साऱ्या छान आठवणी घेऊन मी या मंदिरातनं की नाही बाहेर पडले. तर छोटी मुलं जी होती आपल्यासोबत आलेली, म्हणजे आरोही, मृण्मयी, विराट आणि भावेश यांना तर घरी यायची इच्छाच नव्हती. म्हणजे त्यांना अजून तिथे थांबायचं होतं, पण मला वाटतं काहीतरी एक तास आम्ही तिथे थांबलो होतो आणि बराच उशीर पण झाला होता. त्याच्यामुळे मग आम्ही सुद्धा निघालो मग घरी यायला. तर एक पाच मिनिटाचा म्हणजे एक हां चार ते पाच मिनिटाचा प्रवास करत आम्ही लगेच घरीसुद्धा पोचलो. चला बाय बाय.
Bye bye.
<laughs> दोघं जण भुकायला लागले बघ.
गाडी फिरून जातो म्हणजे लेकाला टेन्शन नाही पाहिजे. खाली गाडी काढ.
हा कसं वाटलं कसं
बरं वाटलं. कसं वाटलं तुझं?
मंदिरात जाऊन? सप्ताह सप्ताह भजन ऐकून असं खूप बरं वाटलं मला ना. भजन असं खूप आवडतं, असं वाटतं की ते बघतच राहावं. माझ्याकडे जर का भरपूर असा वेळ असता ना तर मी अर्धा पाऊण तास तरी बसली असते, पण खूप उशीर झाला त्याच्यामुळे मग लगेच मला यावं लागलं. तर चला मग ताईंनो, आजचा बघा असा दिवस आमचा गेलेला आहे, छान गेला आजचा दिवस. थोडासा वेगळा, रुटीनपेक्षा थोडासा वेगळा गेला आहे दिवस. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.